हॅलो, नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर आजचा व्हिडिओ छत्रपती संभाजी महाराज यांच्या थोडक्यात आत्मचरित्रावर होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म 14 मे 1657मध्ये झाला. हे छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. छत्रपती संभाजी महाराज यांचं बालपण. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू यांना लहानपणापासूनच शिक्षण मिळालेले होते. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाईंचे निधन महाराज लहान असतानाच झाले. त्यानंतर पुण्याजवळील कापूरहोळ गावाची धाराऊ ही स्त्री त्यांची दुधाई बनली. संभाजी महाराजांचा सांभाळ त्यांची आजी राजमाता जिजाऊ यांनी केला. त्यांच्या सावत्र आई पुतळाबाई यांनी देखील त्यांच्यावर खूप माया केली. मात्र त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनी संभाजी महाराजांना पोरकेपणाने वागवले. तसेच संभाजी महाराजांच्या राजकीय कारकिर्दीत ढवळाढवळ करण्याचा प्रयत्नही सोयराबाई यांनी केला. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजी महाराज अत्यंत देखणे आणि शूर होते. तसेच ते अनेक भाषांत विद्याविशारद व अत्यंत धुरंधर राजकारणी होते. राजकारणातील बारकावे त्यांनी भराभरा आत्मसात केले होते. मुघल दरबारातील घडामोडी आणि राजकारण त्यांना लहान वयातच कळले. तर त्यांना भविष्यात उपयोगी होईल या विचाराने शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी बरोबर नेले होते. त्यावेळी संभाजीराजांचे वय फक्त 9 वर्षेच होते. शिवाजी महाराज कैदेतून निसटल्यानंतर स्वराज्यापर्यंतची धावपळ संभाजीराजांनी सोसू नये म्हणून त्यामुळे त्यांनी काही काळ सुरक्षित ठिकाणी ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना मोरोपंत पेशव्यांच्या मेहुण्यांच्या घरी मथुरेला ठेवले होते. मुघल सैन्यांचा संभाजी राजांच्या मागचा ससेमिरा थांबवण्याच्या उद्देशाने शिवाजी महाराजांनी संभाजीराजांचे निधन झाल्याची अफवा पसरवून दिली होती. ते महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर काही काळाने संभाजी महाराज सुखरूपपणे स्वराज्यात येऊन पोहोचले. छत्रपती संभाजी महाराज यांचे तारुण्य. इसवी सन 1674मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तोपर्यंत संभाजी महाराजांचे राजकारणातील लहान बारकावे आणि रणांगणातील डावपेचांमध्ये तरबेज झाले होते. त्यांच्या विनम्र स्वभावाने राज्याभिषेकासाठी रायगडावर आलेल्या प्रतिनिधींना त्यांनी आपलेसे करून ठेवले होते. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर 12 दिवसांनी जिजाऊंचे निधन झाले होते. त्यानंतर संभाजी महाराजांकडे मायेने लक्ष देणारे कोणी राहिले नाही. शिवाजी महाराज स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणावरून गुंतलेले होते.
तरुण संभाजीराजे शिवाजी महाराजांच्या दरबारातील अनुभवी मानकऱ्यांशी अनेकदा मतभेद होऊ लागले. संभाजी महाराजांचा अमात्य अण्णाजी दत्तांच्या कारभाराला सक्त विरोध झाला होता. शिवाजी महाराजांनी अण्णाजी हे अनुभवी आणि कुशल प्रशासक असल्यामुळे त्यांच्या भ्रष्ट कारभाराकडे अनेकदा दुर्लक्ष केले, पण संभाजी महाराजांना ते मान्य होणे कठीण होते. अण्णाजी दत्तो आणि इतर अनुभवी मानकरी संभाजी महाराजांच्या विरोधात गेले. दरबारातील काही मानकरी संभाजी महाराजांना अपमानास्पद वागणूक देत हे केवळ अण्णाजी दत्तोच्या सांगण्यावरून केले जात होते. त्यांच्या विरोधामुळे त्यांना शिवाजी महाराजांबरोबर दक्षिण हिंदुस्थानाच्या मोहिमेवर जाता आले नाही. तसेच शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत संभाजी महाराजांचे हुकूम पाळण्यास नकार दिले जात होते. त्यामुळे शिवाजी महाराजांना कोकणातील शृंगारपुऱ्यांचे सुभेदार म्हणून संभाजी महाराजांना पाठवले गेले होते. छत्रपती संभाजी महाराज यांचे धार्मिक धोरण. दिनांक 6 जानेवारी 1681 रोजी छत्रपती संभाजी महाराजांनी गोपाळ भट अग्निहोत्री महाबळेश्वरकर यांच्या पुत्रास लिहिलेल्या पत्रात एक अतिशय संपर्क असे वाक्य आले आहे. ते वाक्य असे की, राजश्री आबासाहेबांचे जे संकल्पित आहे ते चालवावे हे आम्हास अगत्य. युवराज शंभूराजे छत्रपती झाल्यानंतर त्यांचे अलौकिक आणि अद्भुत अशा कार्याचा जर कुणी आढावा घेतला तर त्याला पदोपदी या वाक्याची प्रचिती येते. त्यांचे राजकीय धोरण, आर्थिक धोरण, प्रजाहित दक्षता या सर्व बाबींमध्ये त्यांनी आपल्या अद्वितीय अशा वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवलेला. याप्रमाणेच त्यांच्या धार्मिक धोरणावरही छत्रपती शिवाजी महाराजांचाच ठसा कोरलेला आढळतो. छत्रपती संभाजी महाराज यांचा संतजनास राजाश्रय. 19 ऑगस्ट 1680 मध्ये संतश्रेष्ठ सद्गुरू तुकाराम महाराज यांचे पुत्र महादोबा मोरे यांस छत्रपती संभाजी महाराजांनी वर्षासनाची नेमणूक करून दिली होती. 13 सप्टेंबर 1680 मध्ये शिवकाळातील प्रसिद्ध पाटगावचे मौनी बाबा यांच्या पालखीस भोई व वाजयंत्रीची कायमची व्यवस्था लावून दिली. त्यासाठी वार्षिक 125 होनांची आज्ञापत्र त्यांनी दिली होती. 18 ऑक्टोबर 1680 मध्ये समर्थ रामदास स्वामींनी अंगपूरच्या डोहात मिळालेल्या राममूर्तीची चाफळ येथे स्थापना करून मंदिरे उभारली. तेथील पूजा अर्चेसाठी व नैवेद्य यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी 1597 रोजी सनद करून दिली. तीच पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी चालू ठेवली. तसेच चाफळच्या यात्रेस जमणाऱ्या भाविकांना लष्करातील लोकांचा अथवा मुसलमानी सैन्यांचा त्रास होऊ नये व यात्रा यथासांग पार पडावी म्हणून वासुदेव बाळकृष्ण या अधिकाऱ्याला याज्ञापत्र लिहिले. 6 नोव्हेंबर 1680 मध्ये चिंचवडचे श्री मोरया गोसावी यांच्या माणसांस, शेतापोतांस तसेच गुराढोरांस काडीचाही तसवीज देऊ नये यासाठी आपल्या लष्करी अधिकाऱ्यास ताकदीपत्र लिहिले. 31 मार्च 1681 मध्ये प्रचंड गडाच्या पायथ्याशी गडाच्या संरक्षणासाठी आलेल्या लोकांच्या गायी व म्हशी यांची चराई वणी छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे संभाजी महाराजांनी पण माफ केली. श्री समर्थांनी अवतार कार्य पूर्ण केल्यावर त्यांच्या मागे सज्जनगड व चाफळ येथील धर्मदाय ऐवज उत्सव देवस्थानाची व्यवस्था, यात्रा, समर्थांच्या निर्वासस्थानी हनुमानाचे देवालय उभारणे इत्यादी गोष्टींकडे जातीने लक्ष पुरविले. त्यासंबंधी आपल्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सूचना, आज्ञा, प्रसंगी ताकीद व कडक शब्दात कानउघाडणी देखील केली. यासंबंधी एका पत्रात संभाजी महाराजांनी कराड प्रांताचा सुभेदार रंगो विश्वनाथ यांस श्रीचे कार्यास हयगय कराया तुम्हास काय गरज, अशा स्पष्ट शब्दात रखाडलेले आहे. औरंगजेबाची दख्खन मोहीम. औरंगजेबाने इसवी सन 1682 मध्ये मराठ्यांवर हल्ला केला. औरंगजेबाचे सैन्य मराठ्यांच्या सैन्याच्या 5 पटीने जास्त होते, तर औरंगजेबाचे साम्राज्य संभाजी महाराजांच्या स्वराज्यापेक्षा कमीत कमी 15 पटीने मोठे होते. त्या काळातील त्या सर्वात शक्तिशाली सैन्यामध्ये औरंगजेबाच्या सैन्याचा समावेश होत होता. तरीही संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हिमतीने लढा दिला. मराठ्यांची प्रबळ इच्छाशक्ती आणि झुंजारपणाचे ठळक उदाहरण म्हणजे नाशिकजवळील रामशेज किल्ल्याचा लढा होय. औरंगजेबाच्या सरदारांची अशी अपेक्षा होती की तो किल्ला काही तासांतच शरणागत करेल, पण मराठ्यांनी असा चिवट प्रतिकार केला की तो किल्ला जिंकण्यासाठी त्यांना तब्बल 6.5 वर्ष लढावे लागले. संभाजी महाराजांनी गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्दी आणि म्हैसूरचा चिक्कदेवराय या शत्रूंना असा जोरदार धडा शिकवला की त्यांची संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेबाला मदत करायची हिंमत झाली नाही. तसेच त्यापैकी कोणतीही त्यांच्या विरुद्ध उलटू शकत नाही. संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी सर्व शत्रूंशी एक झुंज दिली. इसवी सन 1687 ते 88 मध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला, त्यामुळे परिस्थिती कठीण झाली होती. छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरी पकडल्या गेल्यानंतर त्यांना वाचविण्याचे प्रयत्न झाले नाही असे नाही. महाराजांना वाचविण्यासाठी प्रयत्न मावळ्यांनी केले, पण ते यशस्वी झाले नाही. यात सर्वात पहिला प्रयत्न हा ज्योत्याजी केसरकर यांनी केला. पुढे जाऊन अप्पाशास्त्री यांनी देखील महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण हे दोन्ही प्रयत्न अयशस्वी ठरले होते. छत्रपती संभाजी महाराज यांचा शारीरिक छळ व मृत्यू.
मुघलांनी पकडल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेबापुढे किल्ले बहादूरगड, आता धर्मवीरगड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले त्यांच्या स्वाधीन करून स्वतंत्र जीवन जगण्याचे किंवा धर्मांतर करून इस्लाम धर्म स्वीकार करून मुसलमान बनल्यास जीवनदान देण्याचे मान्य केले. पण संभाजी महाराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. त्यानंतर औरंगजेबाने संभाजी महाराज आणि कवी कलश यांची विदूषकाचे कपडे घालून अत्यंत मानहानिकारक अशी धिंड काढण्यात आली. शेवटी दोघांनाही नरक यातना देऊन क्रूरपणे अत्यंत हालहाल करून ठार मारण्याचा आदेश दिला. शेवटी एक मशाल शांत झाली. अशा थोर धर्मवीराचा मृत्यू 11 मार्च 1689 मध्ये झाला. तर अशा प्रकारे मी छत्रपती संभाजी महाराज यांचं थोडक्यात आत्मचरित्र सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.